पाक न बनवता न किसता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी तोंडात टाकतात विरघळणारी अगदी परफेक्ट अशी पांढरं शुभ्र ओल्या नारळाची बर्फी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. जेवढी आपली बर्फी दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी छान अशी चविष्ट अशी आपली बर्फी ही तयार होते. अगदी सोपी पद्धती, परफेक्ट प्रमाणात अगदी छान अशी बर्फी कशी बनवायचं ते आज आपण अगदी डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघाल अगदी सहज अगदी परफेक्ट अशी आपली बर्फी ही तयार आहे. चला आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम काय केलंय, नारळाचा जे काळा भाग असतो तो आपण काढून घेतलाय. तो काढून झाल्यानंतर लगेचच त्या नारळाला अगदी स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आज आपण न किसता अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यामुळे काय करणार आहोत, मिक्सरमध्ये याला बारीक फिरवून घेणार आहोत. पण मिक्सरला बारीक फिरवताना सर्वात आधी असे काप तयार करून घ्या. हे काप झाल्यानंतर लगेच अगदी थोडं थोडं खोबरं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सर हे चालू बंद करत आणि अगदी छान असे असं आपण याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर अगदी परफेक्ट असं आपलं एकसारखं वाटण हे तयार झालंय. ह्या पद्धतीचं वाटण हे तयार करून घ्यायचं. अगदी जाडसर ठेवू नका, त्यामुळे कचकच अशी आपली बर्फी ही लागते. जे आता आपण बर्फीला लागणारं खोबरं होतं ते मिक्सरला बारीक फिरून घेतलंय. त्यानंतर काय करायचं, डायरेक्टली भांड्यामध्ये नाही घालता तर एक अर्ध माप घ्या. आपल्याकडे वाटी असेल वाटीने किंवा प्लेटने अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित मोजून घ्यायचं. यामुळे काय होतं, आपल्याला अगदी परफेक्ट असं साखरेचं माप हे घेता येतं. प्रमाण जर आपलं अगदी परफेक्ट राहील तर अगदी परफेक्ट अशी आपली बर्फी तयार होते. म्हणून व्यवस्थित ह्या पद्धतीने आपण एका वाटीने खोबरं हे मोजून घ्यायचं. सर्वप्रथम मी एक वाटी खोबरं हे या भांड्यात काढले. लगेचच त्याच वाटीने दुसरं आपण एक वाटी पुन्हा आणखी बारीक मिक्सरला फिरवलेलं ओलं नारळ हे घेतले. हे संपूर्ण आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर ज्या वाटीने आपण आता खोबरं हे मोजून घेतले त्याच वाटीने बरोबर एक वाटी आपण साखर ही घेणार आहोत. म्हणजे जेवढे आपलं खोबरं आहे त्याच्या निम्मे आपल्याला साखरेचा वापर करायचा आहे. साखरेचा वापर कमी जास्त आपल्या आवडीनुसार गरजेनुसार केला तरी काही हरकत नाही. 2 वाटी खोबरं, 1 वाटी आपण साखर घेतली. त्यानंतर एक कढई गरम करा. कढई गरम झाल्यानंतर फक्त अगदी थोडंसं आपण यामध्ये तूप हे घालणार आहोत. 1 चमच्याभर तूप घातलंय आणि 1 चमच्याभर तुपामध्ये आता आपल्याला नारळ होतं आपलं ते आता थोडंसं भाजून घ्यायचं. अगदी कलर वगैरे आपल्याला नारळाचा बदलवायचा नाही आहे, त्यामुळे काय होईल, आपला बर्फीचा कलर हा बदलू शकतो. फक्त जे काही थोडासा ओलसरपणा असतो तो निघून जाईल आणि जी पुढची प्रोसेस असते ती अगदी पटकन होते. तर आता थोडंसं मी भाजून घेतलंय खोबरं. थोडं भाजून झाल्यानंतर लई अगदी थोडी थोडी साखर घालत अशा पद्धतीने आपण मिक्स करत याला पुन्हा आणखी भाजून घेणार आहोत. म्हणजे जी साखर असते तिचा व्यवस्थित पाक व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे आपली जी बर्फी असते अगदी छान तयार होते. तर संपूर्ण साखर आपण घातली, त्यानंतर तिला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लई अर्धा कपभर यामध्ये आपण आता अगदी ताजी मलईही घातली. मलईमुळे खूप छान अशी चव आपल्या बर्फीला येते. जर आपल्याकडे मलाई नसेल तर मिल्क पावडर किंवा 1 कपभर दूध घातलं तरी काही हरकत नाही. अगदी जास्ती दूध घालू नका, त्यामुळे आटवायला वेळ लागतो आणि आपली बर्फी जी असते ती व्यवस्थित होत नाही. तर व्यवस्थित मी आता दूध घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. ते तिकडे शिजतंय तोवरले साईडला ज्या प्लेटमध्ये आपल्याला बर्फी सेट करून घ्यायची त्याला अगदी भरपूर असं तूप हे लावून घ्या. तेल लावलं तरी काही हरकत नाही. जर उपवासासाठी बनवत असाल तर तुपाचा वापर करा. तर व्यवस्थित मी तूप हे लावून घेतलंय आणि इकडे तुम्ही बघाल आपलं जे काही मिश्रण होतंय ते आता कोरडं व्हायला सुरुवात केली. अशा पद्धतीने अगदी गोळा असा तयार झाल्यानंतर लगेचच गॅस हा बंद करायचा आणि लगेच आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. जर तुम्हाला अशा पद्धतीने गोळा केलेला कळत नसेल तर काय करायचं, अगदी थोडंसं तूप हाताला लावायचं आणि अगदी थोडासा गोळा हाताला घेऊन हातावर घ्यायचा. म्हणजे हाताला जर आपलं मिश्रण चिपकत असेल तर आपलं बर्फीचं मिश्रण हे अजून तयार झालं नाही असं ते समजून घ्यायचं. हाताने किंवा ह्या पद्धतीने एखादी प्लेट घ्या किंवा वाटी घ्या आणि त्याच्याने व्यवस्थित याला सेट करून घ्या, म्हणजे एकसारखी आपली बर्फी ही तयार होईल. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित आता मिश्रण हे पसरून घेतलंय एकसारखं. अगदी छान असं आपलं मिश्रण हे तयार झाले, सॉरी बर्फी ही तयार झाली. आता याला काय करायचं, थोडा वेळ आता गार हे होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर लगेचच आपण आता बर्फी ही तयार करून घ्या. बर्फीचा आकार आपल्या आवडीनुसार आपण याच्या वड्या बर्फी सॉरी खोबऱ्याच्या वड्या ह्या तयार करून घ्यायच्या. चौकोनी किंवा आपल्याला डायमंड आकार आवडत असेल तर त्या आकाराने देखील आपण कट करून घेतला तरी काही हरकत नाही. तुम्ही बघाल कट करताना अगदी इझी अशी आपली बर्फी ही कट होते. पुन्हा सुरीला मिश्रण आपलं अजिबात चिपकत नाही किंवा आणखी कट करताना देखील अगदी सहज ती कट होते. अगदी परफेक्ट अशी आपली बर्फी ही तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीने बर्फी ही तयार करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील. आणि ह्या पद्धतीने जर आपण बर्फी बनवली तर याच्यामुळे काय होतं, अजिबात आपल्याला बर्फी खाताना कचकच लागत नाही. अगदी छान रवेदार आणि अगदी मऊसूत अशी आपली बर्फी ही चवीला लागते. तर अगदी परफेक्ट अशी आपली ओल्या नारळाची अगदी छान अशी तोंडात टाकतात विरघळणारी पांढरी शुभ्र बर्फी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर अगदी सहज अशी आपली बर्फी ही तुटते, म्हणजे अजिबात ती कडक झालेली नाही आणि किंवा अजिबात ती ओलसर देखील नाही, अगदी परफेक्ट अशी ती तयार.